राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समितीच्या 10 गणांसाठी निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेसचे 3 उमेदवार जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाले, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाला प्रत्येकी 1 जागा मिळाली. पंचायत समितीमध्ये काँग्रेसचे 6 उमेदवार विजयी झाले, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षांना प्रत्येकी 2 जागा मिळाल्या.
राधानगरी तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 5 जागांसाठी आणि पंचायत समितीच्या 10 जागांसाठी आज मतमोजणी झाली. त्यामध्ये काँग्रेसला मोठं यश मिळालंय. राधानगरी तालुक्यात अभिजित तायशेटे हे काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले, तर पंचायत समितीसाठी काँग्रेसच्या 6 उमेदवारांनी बाजी मारली आहे. कसबा दारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या अमृता अरुण डोंगळे आणि काँग्रेसच्या भाग्यश्री धीरज डोंगळे यांच्या चुरशीची लढत झाली. दोन्ही बाजूंनी ही निवडणूक राजकीय प्रतिष्ठेची बनवली होती. अखेर राष्ट्रवादीच्या अमृता डोंगळे यांनी 2645 मतांची आघाडी घेत विजय मिळवला, तर कसबा तारळे पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादीचे संग्राम कलिकते विजयी झाले. राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसचे सागर पांडुरंग धुंद्रे यांनी विजय मिळवला, तर धामोड पंचायत समितीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे केरबा लहू पाटील यांनी 360 मतांनी विजय मिळवला. राशिवडे बुद्रुक पंचायत समिती मतदारसंघात काँग्रेसच्या अमृता अतुल पाटील विजयी झाल्या. राधानगरी तालुक्यानं काँग्रेसला चांगली साथ दिली. पाहूया राधानगरी तालुक्यातील विजयी उमेदवारांची नावं.